हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Integers. Integersचा मराठीत अर्थ पूर्णांक होत आहे. Integersचा आपण एक उदाहरण बघूया. उदाहरण आहे थ्री किंवा फोर हा Integers आहे, पण थ्री पॉईंट फाय हा Integers नाही. Integersला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Five is an integer but five point four is not. दुसरा वाक्य आहे, This can take any integer value between zero and hundred. तिसरा वाक्य आहे, Please add together the integers five, three and two. चौथा वाक्य आहे, The numbers minus five, zero and three are integers.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.